श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आपला आजचा विषय आहे आषाढी वारीचे महत्त्व आणि संपूर्ण माहिती. आषाढी एकादशी म्हणजे आषाढ महिन्यातील एकादशी तिथी. आषाढ महिन्यात किमान दोन एकादशी असतात. आषाढ महिन्यात किमान दोन एकादशी असतात. आषाढ सुद्धा एकादशी आणि आषाढी वैद्य एकादशी अशा दोन एकादशी या महिन्यात असतात. तिथींची वृद्धी झाली किंवा अधिक मास असेल तर आणखीही एकादशी असू शकतात, जसं की आपण त्याला जोडपारणं वगैरे म्हणू शकतो. आषाढ शुक्ल एकादशीला देवशयनी एकादशी, स्मार्तांची एकादशी, भागवत एकादशी असे पण म्हणतात. या दिवशी देव निर्दस्त होतात अशी म असे म्हणतात, अशी समजूत आहे. हा दिवस महाराष्ट्रात धार्मिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वाचा मानण्यात येतो. या एकादशीपासून चातुर्मास सुरू होतो. देवशयनी म्हणजे काय? या एकादशीला देवशयनी एकादशी म्हणतात. याचे कारण म्हणजे मनुष्याचे एक वर्ष हे देवाचे एक अहोरात्र असते. दक्षिणायन ही देवाची रात्र असून उत्तरायण हा देवाचा दिवस असतो असे मानले जाते. आषाढ महिन्यात येणाऱ्या कर्क संक्रांतीला उत्तरायण पूर्ण होऊन दक्षिणायन सुरू होते, म्हणजेच देवाची रात्र सुरू होते. म्हणून आषाढी एकादशीला देवशयनी, देवाच्या निद्रेची एकादशी असे म्हणतात. देवाच्या या निद्रकालात असुर प्रबळ होतात व मानवाला त्रास देऊ लागतात. त्या असुरपासून, असुरी शक्तीपासून स्वतःचे रक्षण करण्यासाठी प्रत्येकाने काहीतरी व्रत साधना करणे आवश्यक असते. या दिवशी रोजच्या पूजेबरोबरच श्री विष्णूची श्रीधर या नावाने पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा लावण्याची विधी करतात. असेच घरात विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती किंवा प्रतिमा असल्यास त्याचीही मनोभावे पूजा केली जाते. वारकरी संप्रदायात पंढरपूरची वारी करण्याला विशेष महत्त्व आहे. काही पुराणामधील उल्लेखानुसार विष्णू श्री विष्णू वामन अवतार धारण करून बळीराजाला पाताळात धाडले होते. त्याचप्रमाणे बळीराजाला त्याच्या राज्याचे संरक्षण करण्यासाठी करण्याचे वचनही दिले होते. बळीराजाला दिलेल्या वचनाचे पालन करण्यासाठी श्री विष्णू द्वारपाल म्हणून पाताळात जातात. हा काळ आषाढी एकादशी ते कार्तिकी एकादशीचा मानण्यात आला आहे.
श्री विष्णू आषाढी एकादशीला बळीच्या राज्यात जातात आणि कार्तिकी एकादशीला स्वर्गही क्षीरसागरात परतात परततात अशी मान्यता आहे. त्यामुळे आषाढी एकादशीला देवशयनी आणि कार्तिकी एकादशीला प्रबोधिनी नावाने ओळखले जाते. आषाढ वैद्य एकादशीला कामिका एकादशी म्हणतात. अधिक मास आल्यास अधिक मासांच्या आणखी दोन एकादशी येतात आणि महिन्यात येणाऱ्या दोन्ही एकादशांना कमला एकादशी हेच एकमेव नाव असते. आता पाहूया पंढरपूर वारी. या वर्षी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लोक भाविक लोक विठ्ठल नामाचा गजर करत आषाढी एकादशीला पायी चालते येतात. हेलाच आषाढी वारी म्हणतात. चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. आषाढीला या दिवशी पंढरपुरात शेगाव येथून पूर्णब्रह्म अधिकारी श्री संत गजानन महाराजांची, आळंदी येथून संत ज्ञानेश्वरांची, देहू येथून संत तुकारामांची, त्र्यंबकेश्वर येथून संत निवृत्तीनाथांची तर पैठण येथून संत एकनाथाची पालखी येथे येते. उत्तर उत्तर प्रदेशातून संत कबीरांची पालखी येते. आषाढीच्या वारी सुगीची उपमा दिलेली आहे. शेतकरी आपल्या शेतात पेरणी करून वारीला निघतात आणि ते घरी जाईपर्यंत शेत जोमाने वाढण्यास सुरुवात झालेली असते. हे पिकलेले धान्य त्याचप्रमाणे शेतकरी वर्षभर वापरतो. त्याच ज्याप्रमाणे शेतकरी वर्षभर वापरतो त्याचप्रमाणे आषाढी वारीच्या दिवशी वारकरी प्रेमाची साठवण करतो. अशा पद्धतीने हा आषाढी वारीचे महत्त्व आणि आषाढी वारी आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये आषाढी वारीला खूप महत्त्व दिले जाते. आषाढी वारींची वारकरी संप्रदायातील लोक आतुरतेने वाट बघत असतात आणि गावोगावी जिथून जिथे असतील तिथून प्रत्येक ठिकाणाहून या दिंड्या निघत असतात. जसं की मी सांगितलं आता आळंदी, देहू, शेगाव या प्रत्येक ठिकाणाहून दिंडी हे निघत असते. रामकृष्ण हरी. अशा अशा पद्धतीने आपला हा व्हिडिओ इथंच थांबवतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.